नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. अंगण आज एका अंगणवाडी सेविकेला आकाश हे ठेंगणं झालेलं आहे. नक्की काय झालं ज्यामुळे अंगणवाडी सेविकेंना एवढा आनंद झाला, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ ताईंनो खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आपल्यासाठी सुद्धा ही महत्त्वाची आणि गर्वाची गोष्ट आहे. तर नक्की काय झालं हे जाणून घ्या. तर बघा, इचलकरंजीमध्ये घडलेली ही घटना आहे. महाराष्ट्र टाईममध्ये आलेली न्यूज आहे आणि त्या सेविकेने सुद्धा आम्हाला कळवलेलं आहे. अंगणवाडी सेविकेला आज आकाश ठेंगणं झालेलं आहे. मुलगा बनला राज्यातील अव्वल अधिकारी तन्मय मांढरेकरांचं जिद्दीचं यश. तर बघा, स्वप्न खरं होत हे दाखवून दिलं इचलकरंजीच्या तन्मय मांढरेकर या तरुणाने. इयत्ता चौथीत असताना वडिलांचं छत्र हरपलं. आईने अंगणवाडी सेविका म्हणून काम केलं. वेळ प्रसंगी तन्मयने पेनसुद्धा विकले. प्रचंड मेहनत केली. आज त्याच मेहनतीच्या जोरावर त्यांनी यश संपादित केलेलं आहे. वस्त्रनगरी बघा, कोल्हापूरमधील इचलकरंजीतील वस्त्रनगरी येथे बोनेमाळा भागात बोनेमाळ भागात राहणारा तन्मय मांढरेकर आज प्रेरणादायी नाव ठरत आहे. घरची आर्थिक हालाकी, बालवयात वडिलांचे छत्र हरवलेलं, मात्र शिक्षणाची ओढ आणि कणखर आईचं पाठबळ याच्या जोरावरच तन्मयने महाराष्ट्र लोक लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेत ओबीसी प्रवर्गातून राज्यात अव्वल येत अभिमानाचा मान पटकवलेला आहे. दहा बाय दहाच्या एका खोलीत बसून अभ्यासाचं एकमेव लक्ष साध्य करणाऱ्या तन्मयने कोणत्याही खाजगी मार्गदर्शनाविना, क्लास विना, म्हणजे कोणतेही क्लास न लावता क्लास वन अधिकाऱ्यापर्यंतचा प्रवास हा गाठलेला आहे. आणि हेच ते तन्मय मांढरेकर आहेत. त्यांची आईसुद्धा तुम्हाला समोर दिसत आहे. तर खरंच म्हणतात की आईच्या केलेल्या कष्टातून ही मुले घडत असतात. नेहमीच परिश्रम करत राहा. आपल्याला माहिती आहे की हे आपल्यासाठी पहिलं उदाहरण नाही आहे. मी मागचे सुद्धा भरपूर असे व्हिडिओ शेअर केले ज्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या मुलांनी क्लास वन अधिकारीपर्यंत ते पोहोचलेले आहेत. खरंच आपल्यासाठी सर्व सेविका मदतनीस ताईंसाठी ही आनंदाची आणि गर्वाची गोष्ट आहे. तन्मयच्या आयुष्याची वाटचाल लहानपणापासूनच संघर्षमय होती. वयाच्या चौथ्या वर्षी वडील अनिल मांढरेकर यांच्या निधनानंतर आई राधिका आणि आजी हौसाबाई यांनी घराचा भार आपल्या खांद्यावर घेतला. घरात उत्पन्नाचं साधन नसतानाही राधिका या यांनी अंगणवाडी सेविकाचं काम स्वीकारून दोन मुलांना शिक्षणासाठी स्वतःला झोकून दिलं. माझा मुलगा अधिकारी व्हावा हेच राधिकाताईंचं स्वप्न होतं आणि त्यांचं ते स्वप्न आता साकार झालेलं आहे, असं त्यांनी भावनिक उद्गार देखील तेथे व्यक्त केलेला आहे. तन्मय नेहमी शिक्षणात अव्वल क्रमांक मिळवत असे. दहावीत तर तन्मयला अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवले. तन्मय विभागात पहिला आला आणि बारावीनंतर पुण्यात सी ई पी महाविद्यालयातून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. या प्रवासात तो सदैव अभ्यासात गुंतलेला राहिला. दोन हजार बावीसमध्ये त्याने स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली आणि पूर्वतयारीसाठी वृत्तपत्रांचा सखोल अभ्यास हा त्यांचा दैनंदिन भाग असायचा. पहिल्या प्रयत्नात दोन हजार तेवीसमध्ये राज्यसेवाच्या गटविकास अधिकारी पदावर तो पात्र ठरला. दोन हजार चोवीसच्या निकालात राज्यात प्रथम येण्याचं स्वप्न त्यांनी साकार केलं. घर चालवण्यासाठी अगदी तन्मयने दहावीच्या सुट्टीत बस स्थानकावर पेनसुद्धा विकण्याचं काम केलेलं आहे. लहानपणीच जीवनात कठोर परिश्रमाचे शिक्षण घेतलेला हा तरुण आज संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी प्रेरणास्थान ठरलेला आहे. त्याने नेहमीच वाचनाची सवय ठेवली आणि प्रत्येक गोष्टीत शिकण्याची आवड दाखवली, असा अभिमान त्याचे मामा अभिजित साळुंके यांनी सुद्धा व्यक्त केलेला आहे. प्रयत्नांकडून बघा ताईंनो, प्रयत्नांकडून यशाकडे नक्कीच वाटचाल होत असते. कोणत्याही पर गोष्टीत अपयश हे पचवता आलं पाहिजे. अपयशानंतर पुन्हा नव्याने प्रयत्न करून यश खेचून घेता आणता येते, अशी भावना व्यक्त करणारा तन्मय सध्या पुण्यातील यशदा संस्थेत गटविकास अधिकारी पदाचं प्रशिक्षण घेत आहे. त्यांची बहीण रेवती माने शाहूवाडी जिल्हा परिषदेत प्राथमिक शिक्षिका म्हणून काम पाहत आहेत. म्हणजे बघा, आपल्या राधिकाताईंनी आपल्या दोन मुलांना कशा पद्धतीने घडवले हे आपल्यासमोर एक उत्तम उदाहरण आहे. मुलाला अव्वल अधिकारी बनवलं, सोबतच मुलीला देखील जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षिका म्हणून त्या काम पाहत आहेत. खरंच राधिकाताईंचं इथं कौतुक करायला हवे. अंगणवाडी सेविका अगदी तुटपुंच्या मानधनात काम करतात आणि अत्यंत त्यांची काय अवस्था असते हे आपल्याला माहिती आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला पूर्ण अंगणवाडीमध्ये वेळ द्यावा लागतो. त्या वेळेत सुद्धा वेळ देऊन सुद्धा या राधिकाताईंनी हे केलेलं काम अत्यंत उत्कृष्ट आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी आणि आपल्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी प्रेरणास्थान बनलेलं आहे. अशा परिस्थितीत, प्रतिकूल परिस्थितीतून उभे राहून मिळवलेल्या या चमकदार यशांमुळे तन्मय मांढरेकरवर इचलकरंजीसह कोल्हापूर जिल्ह्यातून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे. या यशामागे आईची असलेली जिद्द आणि मुलाची मेहनत भावी पिढ्यांसाठी प्रेरणादायी आणि आदर्श ठरत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुमचं मत नक्कीच मांडा ताईंनो. खूपच महत्त्वपूर्ण अपडेट आणि ही माहिती आहे. आणि आपल्या ज्या राधिका ताई आहेत, तुम्हाला स्क्रीनवर या राधिका ताई दिसत आहे, जी पिवळी साडी घातलेली आहेत या आहेत आपल्या अंगणवाडी शिक्षिका राधिका ताई, आणि जी हिरवी साडीमध्ये दिसत आहेत त्या त्यांच्या सासूबाई म्हणजे तन्मयच्या आजी आहेत. या दोघींनी घेतलेल्या परिश्रमातून आज त्यांनी त्यांच्या मुलाला या घडवलेलं आहे. वडिलांचं छत्र, मुलगा चौथीत असतानाच वडिलांचं छत्र हरपलं तरी देखील आपल्या राधिकाताई खचल्या नाहीत. कठोर परिश्रम करून त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना घडवलेलं आहे.
व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो आणि या व्हिडिओसाठी लाईक केल्याशिवाय कोणतीही अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई पुढे जाणारच नाही असं मला माहिती आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.